16 आहे, ई आहे.
ही एफ कुठे आहे? एफ कुठे आहे?
सगळं ABCD मधलं Z पर्यंत पाहिजे होता ना. एक एक बाजूला बाजूला तू चारला बघ.
मी चारलंय भाई.
कुठं काय चारलंय? काय चारलंय? अपेक्षा वाढत चालल्यात भाऊच्या. आता हळूहळू CST ला जातोय वाटतं. नमस्कार मित्रांनो, मी swarthivlogs, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. सगळे ना आपापल्या कामाला गेलेत, मला न सांगता गेलेत, न उठवता गेलेत. एक कितीतरी वेळ झाल्या आता, it's too much भाई. आता डोळा नाही उघडत माझा यार. ठीक आहे, आता काय विषय, गेले सगळे कामाला आपापल्या. माझं पण मी पाणी तापत ठेवलंय, हे बघा तापलं पण आहे ऑलमोस्ट, तर तापलंच आहे. आता बंद करू आणि मस्त आंघोळ करून पूर्ण फ्रेश होऊ. आंघोळ करून फ्रेश झालोय मी, देवाच्या पाया पण पडल्यात आपण. आता काहीतरी खाऊ. हे बघा, मी डायरेक्ट असंच खातो, मला लाज ना लज्जा, डायरेक्ट असंच खातो मी. हे बघा, पापडीची भाजी, चपाती आणि तारक मेहता सोबत. मी आता चेंबूरला आलोय. आज आपल्या गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे म्हणून ना इथे पाया पडायला आलोय. बघा इथे मंदिरात बाप्पाचं मंदिर आहे. इथे ना छोटा सिद्धिविनायक बोलतात, मोठा सिद्धिविनायक दादरला आहे. तर तिथे आता खूप गर्दी असेल आता, खूप म्हणजे खूप, म्हणून ना आपण छोटा सिद्धिविनायककडे आलोय. बघा मी जस्ट मंदिरातून बाहेर निघालो तर या पोरांनी ना ओळखलं मला. <laughs> बोलतो मागून चालत होता तर डायरेक्ट आवाज दिलाय, दादा.
हाय.
बोललो हा बोल. लगेच अरे कुठे फिरतोय ते <laughs> व्हिडिओ बघतोस
हा.
का? माझी ID बघितलीस का धम्माची ID बघितलीस?
दोघांची.
दोघांची बघितलीस?
हा, फॉलो करून ठेवलंय.
मग पक्का पक्का फॉलो केलेस?
हा. हा.
अच्छा अच्छा, मी चेक करणार हा त्याच्यामध्ये जाऊन दिसत.
हा.
चालेल, तर सपोर्ट करा असेच यार.
हा.
<laughs> आणि व्लॉग वगैरे नाही बघत का?
नाही, जास्त करून शॉर्ट्स.
हा, व्लॉग पण बघत जा दोघांचे. शिंदे धम्मा व्लॉग्स आहे, अजून माझं स्वार्थी व्लॉग्स आहे.
हा.
ठीक आहे, स्वार्थी व्लॉग्स आहे.
ठीक आहे.
मी आता धम्माच्या घरी आलोय. आल्या आल्या ना ही स्वीटी आहे ना डायरेक्ट झोपली माझ्याकडे येऊन. ही धमाची कुत्री आहे स्वीटी, स्वीटी नाव आहे हिचं, स्वीटी. डायरेक्ट आल्या आल्या झोपली माझ्या मांडीवर येऊन.
ही पहिली अशी कुत्री असेल म्हणजे मी तिला एवढं जवळून हात लावतोय माहिती का, नाही तर मला कुत्र्यांची भीती वाटते खूप. तर लांबून असं करतो कुत्र्यांना, बाकी मला भीती वाटते. ही अशी पहिली कुत्री आहे मी तिला हात लावतोय. आता मी आलोय BKCला, जिथे नाही का सर्व्हिस सेंटर आहे आयफोनचं, तिथे आलोय. धम्माच्या आयफोनमध्ये थोडा इश्यू चालू होता म्हणून दाखवायला आलो होतो. मेसेजसाठी फक्त 30 ते 35 मिनटं थांबायचं एका मेसेजसाठी, म्हणजे अपॉइंटमेंट वगैरे घ्यायला लागते ना धम्मा.
हा, त्यांना विचारलं, मी बोललो की माझा फोन ओके तर आहे ना? ते बोललं हा बरोबर आहे फोन, फक्त आम्ही अजून एकदा नाही का कन्फर्मसाठी जे आहेत ना टेक्निशियन त्यांना विचारतो आम्ही कसं काय आहे, कारण ते आता बिझी आहेत. जसं त्यांचा मेसेज येईल मग तसं ते लोक कॉपरेट करतील.
हां, आता बघू, थांबायला लागेल थोडं. फिरतो इथे. इथे फोन छान छान आहेत यार, नाही का? सरक रे भाई. 16 बघ. अरे भाई 16 आहे, ई आहे.
आयफोन 16 ई हा. ई एफ कुठे आहे? एफ कुठे आहे?
सगळ्या ABCD मधला Z पर्यंत पाहिजे होता ना. <laughs> 16 प्लस बघ. तुझा हाच आहे ना 16?
हा.
भारी भारी फोन आहेत भाई. 17 बघा तिकडे, तिकडे 17 आहे बघा तिकडे.
तर भाई आमचं जे काम होतं ते झालेलं आहे.
17.
आता व्हिडिओ एअरड्रॉप करणार आहे मी.
<laughs> वा, ह्याच्यात पण ब्लॉग बनवतोय हा. छोटासा प्रॉब्लेम होता, झालं धम्माचं, काही इश्यू नव्हता फोनमध्ये. त्यांनी सगळं चांगलं करून दिलं, त्यांनी बघितलं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ते फक्त कधी कधी असं होतं ना जास्त यूज केल्यामुळे. म्हणून जर तुम्हाला पण ना असं म्हणजे रिपेअर करून पाहिजे असेल ना, आयफोनचं सर्व्हिस सेंटर सापडत नसेल तर भाई BKCला या, ते वर्ल्ड ड्राईव्ह जवळ यायचं. हे धम्मा, BKC वरून कसं यायचं?
BKC काय, BKCच्या बस स्टॉप वरती उतरायचं, थोडं चालत चालत वॉकिंग वरती जिओ वर्ल्ड ड्राईव्ह आहे, तिथं समोरच आहे बघा.
हे बघा वर्ल्ड ड्राईव्ह. इथे तुम्ही वॉरंटी गॅरंटीमध्ये असेल ना फोन तर भाई रिपेअर होऊन जाईल फ्रीमध्ये. म्हणजे ते लोक तसं फ्रीमध्ये एक पण रुपये नाही घेणार. आमचं तर झालं.
अजून मेन तर कसं ते चांगलं बोलतात, आपल्याशी कम्युनिकेट करतात, जास्त चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देतात ते नाही का, अजून पोलाइटली बोलतात, म्हणजे चांगले ट्रीट करतात नाही का.
मी आता आलोय दादरला. ॲक्च्युली मी BKC वरून घरी जाणार होतो मम्मीसोबत, तर धीरजचा फोन आला होता धमाला की मी येतोय कामावरून, सुटेल 6 वाजता. तर धीरज आला इकडे. कधी कधी मित्रांना पण टाइम द्यायला पाहिजे रोज घरी. आज मम्मीसोबत व्लॉग नाही घेतला मी, मम्मीला कवर नाही केलं. सकाळी पण मम्मी लवकर निघून गेली होती आणि संध्याकाळी तर आता मी इथे आहे.
आणि कधी कधी मित्रांनी पण चारायला पाहिजे, बरोबर ना अक्षय?
आता भाई तुमचा मित्र तुमचा मित्र गरीब आहे भाई.
बरोबर ना? तुझं काय मत आहे? गरीब बिरीब काय नाही, आमच्या टायमाला गरीब आहे.
गरीब आहे तुमचा मित्र. काय नाही, तू चार ना मग, तू चार ना मग, एक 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 बाजूला बाजूला तू चार ना मग.
आमच्या टायमाला गरीब आहे. मी चारलंय भाई.
कुठं काय चारलंय, काय चारलंय?
काय काय बाजूला हो, बाजूला हो. काय चाललंय?
अरे खूप काय चारला आता काढायचं नसतं, पण हाय चारलंय.
काय चाललंय? मग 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 काय चाललंय मला ते एक तर सांग काय चाललंय.
अरे खूप काय चारलंय, पण आता बर्थडेची पार्टी पण पेंडिंग आहे, याची बर्थडेची पार्टी पण पेंडिंग आहे.
अरे नीच आहे तू, नीच नीच आहे तू, नीच.
काय बरोबर आहे का नाही?
बेचारा आलाय, तो फ्रुट्स खातोय, तो फ्रुट्स खातोय. त्याला खूप भूक लागली होती, आम्हाला पण भूक लागली होती.
बघितलं, टॉपिक चेंज करतोय
हा मग मग चाललंय काय सांग ना मला.
भाई. मी बर्थडेची पार्टी पण दिली आहे.
काय गरीब आहे भाई मी.
गरीब गरीब बोलून भाई बंगला बांधला याने.
आता काय फ्रँकी घेणार आहे ना
शेजवान फ्रँकी.
दोन. आणि हा बिचारा फ्रुट्स खातोय, शॉपिंग करतोय भाई, गावी चाललाय. हा धीरज
अरे भाई थांब ना भाई,
ऐकत नाही भाई, खूप दिवसांनी गावी चाललाय ना म्हणून, म्हणजे खूप महिन्यांनी.
American tourist.
भाई ट्रॉली पण घेऊ शकतो तू. धीरजला दादर कमी पडत होतं म्हणून कुर्ल्याला आलंय बघा शॉपिंग करायला. अपेक्षा वाढत चालल्यात भाऊच्या, आता हळूहळू CST ला जातोय वाटतं.
वाटेल तुला.
काय पसंत आलंय का नाही?
ठीक आहे, थांब रे, तू सांगतो पण.
आम्ही आता खायला बसलोय, मला खूप भूक लागली होती. तर भाई मी शेजवान राईस व्हेज खातोय कारण आज गुरुवार आहे म्हणून. धम्मा नॉनव्हेज खातोय, तो वार बीर नाही पाळत. आणि जो पार्टी देतो ना तो नाही खात, म्हणून धीरजने काहीच नाही घेतलंय. <laughs> नाही तो बाहेरचा नाही खात म्हणून त्याने नाही घेतलंय खायला. हा धीरज. तर भाई तुम्हाला सजेस्ट करू ना इथं कुर्ल्यामध्ये चांगली हॉटेल, तर भाई टफ हॉटेल आहे भाई स्टेशनच्या बाजूला. कारण ही मी शोधून का काढले माहिती आहे, ही चांगली हॉटेल काय माहिती आहे का, इथं नॉनव्हेज भेटतं पण इथं ना बीफ नाही भेटत. इथं बाहेर लिहून ठेवले नो बीफ, म्हणून जर कोणाला खायचं असेल ना इथं चिकन वगैरे आणि घाबरून नाही का नाही खात असतील ना तर इथे या, स्टेशनच्या बाजूला या.
हे बघ आता मध्ये ते आलं होतं रे.
टफ हॉटेल आहे भाई, मस्त हॉटेल आहे. मी आत्ताच घरी आलो आहे. कुर्ल्याला ना खूप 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 रश होता, कसा कसा चढलो मी ट्रेनमध्ये, खूप गर्दी होती यार. मी तर चढलो पण माझ्या बॅगचा पट्टा ना पूर्ण तुटला आहे बघा, एक साईडचा तुटला पूर्ण त्या गर्दीमधून. पप्पा पण आलेत, पप्पा माझ्याच ट्रेनमध्ये होत्या ना पप्पा पुढच्या डब्यात, मला माहीतच नाही. नंतर पप्पा फोन करून बोलतात अरे तू ज्या ट्रेनमधून चढलाय ना त्या ट्रेनमध्ये मी पण आहे. पण पप्पा चेंबूरवरून बसले होते ट्रेनमध्ये, मी कुर्ल्यावरून चढलो होतो. तर कुर्ल्याला खूपच रश होतं. पप्पा आता जेवतायत, मम्मी जेवून झोपली पण बिचारी. मम्मीला आज व्लॉगमध्ये कॅप्चर नाही करू शकलो मी, पूर्ण दिवस बाहेरच होतो म्हणून. मा झोपली झोपली, थकली आहे ती. आपण पण व्लॉग एंड करू, आजचा दिवस आपला संपलेला आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा या मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.